नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सह्याद्री इंग्लिश मिडियम स्कूल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नुकताच एक विशेष असा अभ्यासक्रम संपन्न झालेला आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, काही सेविकारी आहे, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार. अ, प्रथमतः आपली ओळख सांगावी.
नमस्कार. मी सुधीर थोरात, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळाचा कार्यवाह आणि श्री शिवशंभू विचार मंचाचा महाराष्ट्र राज्य संयोजक आहे.
बरं. बरं, आज या ठिकाणी खूप छान असा उपक्रम झालेला आहे. अनेकांना आपण अभ्यास वर्गातून खूप छान माहिती दिली. नक्की काय माहिती होती आणि काय आपण संदेश दिला, काय सांगाल?
आज या ठिकाणी आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तळेगावमध्ये एक लोहगड विसापूर विकास मंच, श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ आणि श्री शिवशंभू विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने एक कार्यशाळा किंवा अभ्यास वर्ग आयोजित केला गेला होता. याच्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहीत असलेले दुर्ग अभ्यासक प्राध्यापक प्र के घाणेकर यांनी गडकोटांच्या वास्तूंची माहिती त्यांच्या पहिल्या सत्रामध्ये दिली. त्यानंतर भारतीय पुरातत्व खात्याचे अधिकारी गजानन मंडावरे यांनी पुरातत्व खातं कशा प्रकारे काम करतं, त्यांनी आजपर्यंत या परिसरातल्या वास्तूंवर कशा सुधारणा केल्या आहेत या विषयाची माहिती दिली. त्यानंतर या सगळ्या लोहगड परिसराचाच आणि एकूण शिवचरित्राच्या आधीपासूनच्या सगळ्या कालावधीचा जवळजवळ हजार दोन हजार वर्षांच्या इतिहासाची माहिती ही ज्येष्ठ इतिहास संशोधक पांडुरंगी बलकवडे दिली यांनी दिली. त्याचबरोबर लोहगड विसापूर विकास मंचाचे श्री सचिन टेकावडे यांनी आणि त्यांचे सहकारी यांनी लोहगड विसापूर मंच करत असलेल्या कामासंबंधीची गेल्या पंचवीस वर्षातली माहिती दिली. ते या संस्थेचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे, त्यानिमित्तानंच हा अभ्यास वर्ग आयोजित केला गेला होता. तर या अभ्यास वर्गाच्या महत्त्व काय, तर संस्थेनी रौप्य महोत्सवी वर्ष केलं आणि पुढच्या काळातही त्यांचे अनेक संकल्प आहेत, परंतु लोहगड किल्ला हा यावर्षी जागतिक वारसा स्थळात समाविष्ट झाला आणि त्या किल्ल्याशी संबंधित काम करणारी ही संस्था आहे. एकोणीसशे पंचवीस सव्वीस साली किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार झाला. त्याला या वर्षीच्या दोन हजार पंचवीस सव्वीस साली शताब्दी वर्ष म्हणजे शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. तर शंभर वर्षापूर्वी कुठल्याही किल्ल्याच्या जतन संवर्धनाचं सगळ्यात पहिलं मोठं काम जे रायगड किल्ल्यावर झालं, त्यानंतर शंभराव्या वर्षामध्ये आज महाराष्ट्रातले अकरा आणि तामिळनाडूचा जिंजीचा किल्ला असे बारा किल्ले जागतिक वारसा स्थळात नोंद केली गेली. ही एक फार मोठी उपलब्धी आहे आणि म्हणून या निमित्तानं काम करणाऱ्या, दुर्ग संवर्धन करणाऱ्या, इतिहासाचं जागरण करणाऱ्या सगळ्या संस्थांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो, त्यांचं कौतुक करतो आणि या सगळ्या संस्थांनी अशी कामं आपली जिद्दीने पुढच्या काळात चालू ठेवावी अशी त्यांना विनंती करतो.
नक्की सर, धन्यवाद.